स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. संघर्षचे पप्पा सकाळी सकाळीच नाश्ता वगैरे झाल्यानंतर गार्डनमध्ये गेले होते झाडांना पाणी मारायला. तर त्यांनी बघितलं आमच्या केळीच्या झाडाला फुल येत आहे. तर तसं केळीच्या झाडाला मागच्या वर्षी पण फुलं आलं होतं आणि केळी पण आल्या होत्या. पण यावर्षी जास्त विशेष करून असं आहे की आम्ही किचनच्या बाजूला पलीकडच्या भिंतीच्या कडेने केळीची झाडं लावले होते आणि ते खूप उंच उंच गेले होते आणि त्या झाडाला केळी येऊन गेली. केळी येऊन गेल्यानंतर त्याच्या आजूबाजूला दुसरेही झाडं आले होते आणि ते असेच असेच मोठे झाडं उपटून आम्ही इकडे हॉलच्या मागच्या बाजूला लावले, कारण की तिकडे त्या केळीच्या झाडाखाली मुंगूस होल करत होतं. तर तो पण आम्ही ब्लॉग केला होता. तेव्हा ते झाडं कशा पद्धतीने लावले हे दाखवले होते आणि तेव्हा मला असं वाटलं की एवढे मोठे मोठे झाडं येतात की नाही, तर ते आले आणि त्यामुळे आम्ही खुश आहोत की त्या एवढे मोठे मोठे झाडं उपटून लावले आणि ते केळीचे झाडं आले आणि त्याला केळी पण येत आहे. तर त्यामुळे आम्ही खुश आहोत. संघर्ष आज घरी नाही, नाहीतर त्याला पण खूप खुशी झाली असती. त्याला आपण उद्या सरप्राईज देऊ, उद्या जर आला तर, नाहीतर मग तो परवा येणार आहे.
आता खुशी अशी झाली की आम्हाला भरोसा नव्हता की हे इतकं मोठं रेडीमेडच झाड, म्हणजे तिकडून आम्ही काढलं, इकडे लावलं होतं बाजूला आणि इकडं आणून ठेवलं हा आणि छाटलं पण.
हम्म. ते हां, खूप मोठे मोठे ते डोक्याच्या वरती
आणि बरेचसे जण जे होते आमचे आजूबाजूचे ते सांगायचे की हे येईल का असं, येईल का असं.
येईल का? हां
तर ते आलं आणि छानपैकी ना आज त्याचं वाला म्हणजे खुशी की त्याला ते फुल पण निघालं आणि इथून पुढे त्याला केळी पण छानपैकी लागणार आहे.
हां, तर आता केळी कशा येतात तर पाहू. पण आता सध्या फुल आलेलं दाखवते मी तुम्हाला खिडकीतूनच, कारण की आता सध्या ऊन झालंय आणि मला घरात कामं पण आहेत.
हो
सा सायंकाळी प थोडंसं शिरवाळ पडल्यानंतर मग जाऊ गार्डनमध्ये. मोठ्या केळीच्या झाडाला कळी दिसते, अजून काही फुल उमललेलं नाही, ते पूर्ण कळी आहे. आणि हां, इकडचे झोक, इकडे झोक आहे त्याचा आहे ना.
हो हो ना, आणि होईल ना ते लवकरच दिसेल ते.
हां, आणखीन झूम करून दाखवते.
ह्या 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 कस किती मोठं आहे बघा ना, है ना, कमसे कम एक दीड किलोचं असेल ते.
हम्म, तरी पण यावेळेस जरा छोटंच फुल आलंय, मागच्या वेळेस खूप मोठं आलं होतं.
तरी बी पाणी कमी असल्यामुळे त्याला जास्त पाण्यामुळं पाण्यामुळं पाणी नाही ना जास्त.
हां, आणि हे झाडं असेच असेच मोठे होते, तसेच तिकडनं उपटले आणि इकडे लावले तसेच. तर असं या झाडांचा काही भरोसाच नव्हता आम्हाला की येतील म्हणून. जेव्हा लावले तेव्हा पूर्ण त्याचे पानं सुकले होते, त्यानंतर याला हे सर्व नवीन पानं आलेत.
ते म्हणतात ना, प्रयत्न करता कन मातीचे रगडता तेलही गळते.
तेलही गळे. जर माणसाने प्रयत्न केला पाहिजे, ते होईल का सक्सेस होईल का नाही याचा अगोदरच विचार केला नाही पाहिजे. तर आम्ही जे पण झाडं लावतो ना ते आमचे झाडं येतातच. इथे बघू शकता तुम्ही सीताफळाचे झाडं, हे पण सीताफळाचे झाडं असेच मोठे मोठे रोपं उपटून लावलेले आहेत, तर ते पण खूप छान आलेत आणि अगदी छोट्याशा झाडाला खूप छान फळं आलेत. तर या खुशीमध्ये संघर्षच्या पप्पांचं गोडतोंड करूया, कारण की त्यांनी सकाळी सकाळी खुशखबर दिली. तर चला मी त्यांना काय देत आहे पाहू. तर हे नाश्ता वगैरे झालेला आहे आमचा, पण गोडतोंड <laughs> गोडतोंड करण्यासाठी मी त्यांना डाळिंब सोलून दिले.
चकना डाळी आमच्या.
म्हणजे सर्वांना डाळिंब आवडतो.
आणि त्यामुळे आम्ही डाळिंबाचं झाड पण लावलंय आणि आमच्या झाडाला पण असे मोठे मोठे डाळिंब येतात.
हम्म.
डाळिंब मी पण खाते थोडंसं. <laughs>
खावा, डाळिंब खाल्लेलं चांगलं असतं.
काल आम्ही रेसिपी केली होती, तर उपम्यावर टाकण्यासाठी मी डाळिंब फोडलं होतं. म्हटलं संघर्ष आल्यावर खाईलच, तर संघर्ष काय आला नाही.
हम्म.
त्याला खूप आवडतं.
शनिवारचं तिकडं दीदी आणि अक्का सोबत तशी मज्जा चालली तिकडं मोठ्या घरी.
हम्म.
खाणं
तिकडे पण त्याला असतं भरपूर खायला, तिकडे काही कमी नाही खायला. दीदी त्याला रोजच काही ना काही आणते.
पुरवठा चालूच असतं त्यांचं. आता उन्हाळा दिवस आहे, लस्सी, गुलाबी लस्सी, ज्यूस, आईस्क्रीम.
हम्म. आता मुलांना सुट्ट्या म्हटल्यावर काय.
हम्म.
<laughs> तर चला, कामं बाकी आहेत. तर आता माझे सर्व कामं वगैरे आवरून झालेत. माझे कामावरूच तर संघर्षचे पप्पा दुकानात लक्ष देत होते आणि आता आम्ही बसलो जेवण करायला. <laughs> आणि जेवणामध्ये मी आज काय बनवलं दाखवते. तर इथे बघा, भोपळ्याची भाजी, पोळी आणि भात. भात आहे जिराच्या फोडणीचा आणि त्याच्यावरती मी असा गूळ टाकलाय. तर अशा पद्धतीने गूळ टाकून भात आम्हाला आवडतो. खरं तर त्यांना जास्त आवडतो असा गूळ भात. खूप छान.
भारी.
आणि भाजी कशी झाली भोपळ्याची?
पहिले खातो
<laughs>
प्रॅक्टिकली, मग सांगतो. झकास, छान झालं.
तर भोपळ्याची भाजी पण खूप छान होते अशी आणि गूळ भात पण खूप छान लागतो. फोडणीचा भात करायचा आणि त्याच्यावरती गूळ टाकून खायचं, खूप छान लागतं. तर चला आता आम्ही जेवण करत आहोत. जेवण केल्यानंतर बाकीचे काम. तर आता सायंकाळची वेळ झालेली आहे आणि बरंच ऊन उतरलंय. तर चला गार्डनमध्ये जाऊया. आज झाडं दाखवणार आहे मी तुम्हाला काही. आमच्या इथे कोलियस प्लांट इतका छान बहरला आहे. तर बऱ्याच दिवसापासून मला कोलियसचा व्हिडिओ करायचा होता, पण काही वेळच भेटत नव्हता, कारण की कोलियस प्लांटला मी खूप स्टेप स्टेपने कटिंग करत त्याला खूप छान बुशी प्लांट केला आहे. कटिंग केली त्याची आणि खूप घनदाट झालंय आणि खूपच आमचा कोलियस प्लांट बहरलाय. चला मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघा, दोन छोट्या छोट्या डब्यांमध्ये कोलियस प्लांट लावलेले आहेत मी. तर ही कटिंग लावल्यापासून एका झाडाची मी एक कटिंग केली आणि या दुसऱ्या झाडाची दोन कटिंग केल्या होत्या. तर ते जास्त वाढले नाही, तशाला तसेच आहेत. त्यानंतर मी त्याची कटिंग केली नव्हती. आणि इथे थोड्याशा मोठ्या डब्यामध्ये झाडं लावलेले आहेत मी. तर या झाडावर मी तीन कटिंग केलेले आहेत आणि तीन कटिंगमुळे बघा झाड किती घनदाट झालेलं आहे. आणि तसेच मी दुसऱ्या डब्यामध्ये पण एक झाड लावलं आहे, तर त्या झाडाच्या मी चार कटिंग केल्या. म्हणजे फांद्या फुटल्या तर लगेच त्याचा आपण शेंडा तोडून घ्यायचा, त्यामुळे त्याला त्याला तिथे दुसऱ्या फांद्या फुटतात. आणि अशा पद्धतीने कटिंग केल्यामुळे झाडाला नवीन फांद्या फुटतात. आता या झाडाचं बघा, या झाडाला मी चार कटिंग केलेले आहेत. तर हे झाड खूप बुशी झालेलं आहे आणि या झाडाचा रंग थोडासा हिरवट दिसत आहे आणि या झाडाचा रंग थोडासा डार्क दिसतोय बघा.
तर हे झाड अगोदरच कटिंग केलेलं आहे आणि याची पूर्ण ग्रोथ झालेली आहे. आता याची मी काही कटिंग केली नाही. त्यानंतर दुसऱ्या झाडाची जी कटिंग केली तर त्या झाडाला नवीन पालवी फुटलेली आहे, त्यामुळे ते थोडंसं हिरवं दिसत आहे. आणि दोन्ही झाडं बघा किती छान बोशी प्लांट दिसत आहे. तसं कोलियस प्लांट लावणं खूप सोपं आहे, फक्त काळजी घ्यायची एवढी की त्याची वेळोवेळी कटिंग करत राहायची, त्यामुळे ते एकदम छान घनदाट दिसतं आणि या झाडामुळे आपल्या गार्डनची शोभा वाढते. तर इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि आकर्षक दिसत आहेत कोलियस प्लांट. तर असेच आमचे बाकीचे झाडंही आतापर्यंत हिरवेगार आहेत. एवढ्या कडकडीत उन्हामध्ये देखील आम्ही झाडं जपण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि झाडं असे हिरवेगार ठेवण्यासाठी झाडांना लागतं वेळोवेळी पाणी, आणि पाण्याची आता सध्या आमच्याकडे आहे भरपूर टंचाई, तरीसुद्धा चाललाय प्रयत्न. तर इथे बघा डाळिंबसुद्धा खूप छान आलेले आहेत. आता छोटे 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 डाळिंब प्रत्येक ठिकाणी दिसतच आहेत बघा. पहिले तीन डाळिंब आले होते मोठे मोठे आणि आता बऱ्याच ठिकाणी असे छोटे छोटे आलेले आहेत. तर बघा डाळिंबाला अजून काही मी जास्त खत वगैरे दिलेलं नाही. सुरुवातीलाच कटिंग केली तेव्हाच खतं दिले होते. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे केळीच्या झाडाला फूल कसं आलंय. फूल अजून उमललेलं नाही, कळीच आहे ती, पण इथे बघा किती छान कळी आलेली आहे आणि एक पाकळी खुललेली आहे. आता एक एक करून अशा पाकळ्या खुलतील आणि त्यामधून छोटे छोटे केळी दिसायला लागतील. बघा किती सुंदर आलेलं आहे. आणि इकडे झाडं लावल्यापासून हे पहिल्यांदा आलेलं आहे केळीला फूल. आणि इथे बघू शकता तुम्ही किती मोठे मोठे झाडं आहेत. तर हे असेच मोठे मोठे झाडं होते किचनच्या मागच्या भिंतीला आणि तसेच्या तसेच झाडं आम्ही उपटून इकडे लावले. ते झाडं लागतील का नाही याचा भरोसा नव्हता, पण तरीसुद्धा आम्ही प्रयत्न केला. झाडांना वेळोवेळी पाणी वगैरे देऊन झाडं छान लागलीत आणि सर्वच झाडं लागलीत, असं नाही की काही जळून गेले, सर्व झाडं लागले, सर्व झाडांना नवीन पानं फुटले आणि आता एका झाडाला केळी पण येत आहे. तर हे आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि मी जेव्हा गार्डनमध्ये आले तेव्हा संघर्षचे पप्पा दुकानात बसले होते. संघर्ष घरी असल्यावर तो बसत असतो दुकानात, मग तेव्हा आम्ही दोघं पण येतो गार्डनमध्ये. सायंकाळच्या वेळेला गार्डनमध्ये आल्यावर खूप छान वाटतं. इथे खूप शांत वातावरण होतं, फक्त पक्ष्यांचा चिवचिवाट होता, त्यामुळे मी इथे काहीच बोलले नाही, शांत बसून राहिले. आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तोपर्यंत बाय बाय.